स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमचा आवडता यूट्यूब चॅनेल Maratha Historyवर. ससंदर्भ इतिहास अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या या चळवळीमध्ये तुम्ही सर्वजण आम्हाला येऊन जोडले गेलाय हे सांगायला खूप आनंद होतोय. रोजच्या रोज वाढणारे सबस्क्रायबर्स बघून आम्हाला ते कळतच आहे, पण आपल्याला अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळे अधिकाधिक चॅनल शेअर करा, अधिकाधिक लोकांपर्यंत तो पोहोचवा, तो त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. पहिल्या भागात म्हटल्याप्रमाणे आपण अक्षर ओळख करून घेतली, स्वर आणि व्यंजनं पाहिली. त्यानंतर आपण क पासून बाराखडी सुरू केली दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या भागात. असं करत करत शेवटची जी अक्षर आहेत म्हणजे श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ याची बाराखडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरू करूया आजच्या आपल्या बाराखडीच्या शेवटच्या भागामध्ये श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ याची बाराखडी पाहून घेऊया. पहिलं अक्षर श. श हा पूर्णपणे देवनागरी सारखाच काढला जातो. श, श. तर ही झाली श ची बाराखडी. मोडीची गोडीच्या अक्षर ओळख या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे हे जर य अक्षर आहे आपलं मोडीतलं, तर हे स आहे, म्हणजे य ची मिरर इमेज ही स आहे. तर आत्ता आपण बाराखडी बघणार आहोत स ची. स, सा, सी, सी. आता आपण अक्षर बघणार आहोत सु. सु हे अक्षर मी मगाशी म्हटलं की य मोडी जे आहे त्याची त्याची मिरर इमेज ही स अक्षर आहे, तर देवनागरी य हे आपलं सु अक्षर असेल.
फक्त त्याला तो उकार जोडायचा. देवनागरी य अक्षराला मोडीचा उकार जोडला की ते अक्षर होतं मोडी सू. हे अक्षर बघून घ्या, काही डाऊट असतील तर आम्हाला नक्की कळवा, मेल करा, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. आणि अक्षर साधर्म्यावर पण एक व्हिडिओ बनवला जाईल, त्यामध्ये सुद्धा एक्सप्लेन केलं जाईल की हा य दिसतो तरी हा मोडीमध्ये याला उकार जोडला की हे अक्षर होतं सू. से, सै, सो, सौ, सम आणि सहा. तर हे अक्षर झालं स. पुढचं अक्षर आहे ह. ह ची बाराखडी बघताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे दिसायला अक्षर द सारखं असतं, फक्त थोडंसं चिंचोळ असतं. ह हा काढताना त्याला खाली एक हे जोडायचं की झाला हा. ही, ही. आता हु बघा, ह काढताना असं आलं ह्याचीच मिरर इमेज हा उकार असतो तो काढायचा आहे, पण मुळात तो उकार काढताना थोडं वरून यायचं आहे की तो होतो हु. कसा ते मी दाखवतो. इथून यायचं खाली, हा झाला हु. हु, ह हा ही ही हु हु, हे, है, हो, हौ, हम, हा हा. ही झाली ह ची बाराखडी. पुढचं अक्षर घेऊ ळ. ळ मी तुम्हाला अक्षर ओळखमध्ये सांगितलं होतं की देवनागरीसारखं फक्त पेन न उचलता काढायचंय, त्याच्यामुळे असं काहीसं ते दिसतं. ळ, अळा, अळी, अळी, अळू देवनागरीसारखा त्याला उकार द्यायचा आहे. हे बघा, हे असं झालं तर त्याचा वा होऊ शकेल, त्याच्यामुळे ते ळ अक्षर काढताना जरा सांभाळून काढायला लागतं. ळू, ळे, ळई, ळो, ळौ, ळम, ळहा. तर हे अक्षर झालं ळ. पुढचं अक्षर आहे क्ष. क्ष पण असतो देवनागरीसारखाच, फक्त थोडा फरक. क्ष दोन गाठी झाल्या की त्याचा होतोक्षा.
क्षी, क्षी. क्षीची गाठ वर गेले, ती चुकून गेले, ती साधारण ओळीवरच असायला हवी देवनागरीसारखी. क्षू, क्षू, क्षे, क्षै, क्षो, क्षौ, क्षम, क्षः. ही झाली क्षची बाराखडी. आता अक्षर आहे ज्ञ. ज्ञ काढताना अर्धा द आणि आपण न अक्षर शिकलो ते काढायचं ज्ञ. हा द थोडा कधी कधी खाली जाताना दिसतो. ज्ञा, नी, नी. बाकी संपूर्ण न चीच बाराखडी. ज्ञू, ज्ञू, ज्ञे, न्याय, ज्ञो, ज्ञौ, ज्ञम आणि ज्ञा. तर हे झालं ज्ञ हे अक्षर. मोडीची गोडी याच्या पहिल्या भागामध्ये आपण अक्षर ओळख करून घेतली. अ ते आहा स्वर पाहिले आणि सर्व व्यंजन पाहिली क ते ज्ञ. त्यानंतर दुसऱ्या भागापासून क ते ज्ञ याच्या बाराखड्या पाहिल्या. आता यानंतर काय असेल याची तुम्हाला उत्सुकता असेल. सो हे झाल्यानंतर मी पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणेच हा पुढचा आपला सगळा अभ्यास वेगवेगळ्या गोष्टींमध्ये विभागला आहे. काही अक्षराच्या गमती जमती असतात, अक्षर साधर्म्य असतं, त्याच्यावर आपण एक एपिसोड घेतोय. नंतर कालगणना बघणार आहोत, हिंदू कालगणना, मुसलमानी कालगणना बघणार आहोत. नंतर रेघी पद्धतीचं गणित बघणार आहोत. याशिवाय अजून एक सगळ्यात महत्त्वाचं पत्र वाचन सुद्धा आपण बघणार आहोत. जरा त्यातल्या त्यात वाचायला थोडंसं सोपं असलेलं आपण पत्र इथे वाचून बघणार आहोत, किंवा मोडीमधले जे एक्सपर्ट्स आहेत यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. या सगळ्या मोडीच्या या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली ते ओमकार चावरे असतील, राम वाघुर्ले असतील किंवा विद्याचरण पुरंदरे असतील, शिवराम कार्लेकर असतील, हिना जोशी असतील, माऊली असतील, नितिराज चव्हाण असतील, हे सगळे जण आपल्याला येऊन मदत करतील. मोडीचा असा एक उपक्रम करण्याचं डोक्यात आहे असं जेव्हा मी माझ्या मित्रांना सांगितलं तेव्हा सर्वांनी हा उपक्रम उचलून धरला. ते सर्वजण स्वतः मोडीचे अभ्यासक आहेत आणि त्यांना खूप अप्रतिम प्रकारे मोडी येते. तर पुढच्या भागांपासून कदाचित ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे आपल्या भेटीला येतील. सो हे तुमच्या भेटीला येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ते आपल्या कामाच्या व्यस्त शेड्यूलमधनं वेळ काढून आपल्यासाठी वेळ देणार आहेत. सो ते येतील आणि आपल्याला आणखीन मोडीबद्दल अजून टिप्स देतील ज्याने तुमचा फायदा होईल. ह्या सर्वांनी वेळात वेळ काढून इथे आपल्या मार्गदर्शनासाठी येणं ही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आणि आपल्या सबस्क्रायबर्स व्ह्युअर्ससाठी खूप नशिबाची गोष्ट असेल की एवढे मोडीतले जाणकार मंडळी येऊन आपल्याला काय काय गायडन्स देतील, ते त्यांचे अनुभव शेअर करतील, एक चांगला अनुभव तुमच्यासाठी सुद्धा असेल. तर मी आज इथे क ते ज्ञ आपली सर्व बाराखडी पूर्ण झाली असं सांगतो. याच्यावर अजूनही पुढच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा हे गिरवत असताना काही जर तुम्हाला डाऊट आला, हे सराव करत असताना सुद्धा काही शंका आल्या तर ते लिहा, आम्हाला मेल करा. आमचा मेल I D डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, आम्ही त्या सगळ्याला रिप्लाय करू. चॅनल अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे पुढचे व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील आणि तुम्ही कुठे मागे पडणार नाही. चला तर मग मोडीच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू पुढच्या भागापासून. मनपूर्वक धन्यवाद.